पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. ऊर्जा विभागाचा मंत्री असताना शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न मार्गी लावलेत, मात्र विरोधक ट्रान्सफॉर्मर बसवले म्हणून टीका करतात. मंत्री होऊन शेतकऱ्यांचे प्रश्न जर सोडवायचे नसतील मग तिथं काय गोट्या खेळायच्या का, असा संतप्त सवाल तनपुरे यांनी उपस्थित करत भविष्यामध्ये शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज कशी मिळेल यासाठी आपण प्रयत्न करणार आहे असं म्हटलंय. शुक्रवारी सकाळपासून महाविकास आघाडीचे उमेदवार प्राजक्त तनपुरे यांचा गुहा, गणेगाव, चिंचविहिरे, कनगर, मल्हारवाडी, घोरपडवाडी, मोमीन आखाडा गावात दौरा सुरू होता. जनआशीर्वाद यात्रेनिमित्तानं प्रचाराचा झंझावात या गावांमध्ये पाहायला मिळाला. गावागावात वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीत आमदार तनपुरे यांचं उत्स्फूर्त स्वागत केलं गेलं. तर या यात्रेच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच दत्तात्रय गाडे होते. या भागातील निळवंडे धरणाच्या कालव्याचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा असताना माजी आमदारांनी 10 वर्ष कुठलेही भरीव कामं केले नाही. आम्ही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्यासमवेत जलसंपदा मंत्र्यांकडे सातत्यानं पाठपुरावा केला. त्यामध्ये खऱ्या अर्थानं या परिसरात या कालव्याचं पाणी पोहोचू शकलंय. त्यामुळं शेतकरी देखील सुजलाम सुफलाम झालाय. येणाऱ्या काळात देखील विजेच्या प्रश्नांसह मूलभूत प्रश्न सोडवले जातील. आपण शेतकऱ्यांच्या हितासाठी दिवसा वीज कशी मिळेल यासाठी तसेच कुरणवाडी योजनेच्या सौर ऊर्जा प्रकल्प उभारणी, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना टप्पा 2, पाटचाऱ्या, जिल्हा परिषद आदींसह विविध कामांसाठी सातत्यानं पाठपुरावा करणार आहे, असंही आमदार तनपुरे यांनी सांगितलंय.
दादा बोलतात कमी, काम करतात जास्त. आपल्याकडे असा सुसंस्कृत आमदार आपल्याला मिळाला आहे बाळासाहेबजी, हे आपलं भाग्य. कारण असा सुसंस्कृत नेत्याचा फायदा असा होतो की आपला अभिमान थेट महाराष्ट्रात जातो. याचं उदाहरण पाहिलं असेल, त्या विधान भवनात 288 आमदार असतात. त्या विधान भवनामध्ये दादाचं भाषण ऐकायला ते हजर असतात आणि सरकार विरोधी होतं, पण त्यांच्या भाषणाच्या सुसंस्कृतपणाचा, त्या शिक्षणाचा फायद्यामुळं, त्यांचं भाषण सुसंस्कृत असल्यामुळं तो पुरस्कार द्यावा लागला. म्हणून हे आपल्याला टाळता येणार नाही. सुसंस्कृत नेता कशासाठी असतो? मी जास्त बोलणार नाही, फक्त 2-3 विधायक कामं सांगतो. डिप्या भरपूर दिल्या, रस्ते भरपूर दिले, पण विधायक काम म्हणायचं कशाला? ज्यामध्ये आपल्याला सौर ऊर्जेचे जे प्रकल्प दिले, हे फार महत्वाचं काम आहे. याप्रमाणे आपल्याकडे बापूसाहेब प्राजक्त बापूसाहेब तनपुरे यांच्या काळामध्ये जे आपल्याला किटीवर झाले ते विधेयक कामं झाले, त्याचा फायदा आपल्याला होतो. त्याचप्रमाणे प्राजक्त दादाच्या काळामध्ये जे आपल्यासाठी सौर ऊर्जेचे प्रकल्प आहेत हे आपल्यासाठी शेतकऱ्यासाठी खूप महत्वाचे आहेत. प्राजक्त दादा एकदम क्वालिफाईड शिकलेला माणूस आहे मित्रांनो, अमेरिकेमध्ये शिकलेला आहे, पण आता सगळ्यांनी सांगितलं मांडी बस घालून बसतो शेतकऱ्या. त्या माणसाला शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण आहे, म्हणून त्या माणसाने आपला महत्वाचा प्रश्न नगर जिल्ह्यात माझ्या मते महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जे प्रकल्प आणले असतील सौर ऊर्जेचे आपल्या तालुक्यात आहे. म्हणून याच्यापेक्षा जास्त मी आपलं पुढे बोलत नाही, पण येत्या 20 तारखेला प्राजक्त दादा तनपुरे यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस.
या 5 वर्षामध्ये आपण जो विश्वास माझ्यावरती टाकला, या विश्वासाला पात्र राहण्याचं काम करण्याचा अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न मी या 5 वर्षात केला. मी माझ्याकडून कदाचित एखाद्याचं काम चांगलं काम कदाचित थोडंसं राहिलं असेल, पण वाईट मात्र कुणाचंही काम करण्याचा प्रयत्न केला. कधी कधी जरा शत्रूच्याही काय म्हणतो आपण त्याला जीवनदान देण्याचं देखील काम आपण आता काय आता सांगावं तुम्हाला, आता काय केलंय ना. आता जाणीव लोक ठेवत नाहीत ते आता काय म्हणजे अवघड आहे, ठीक जाऊ द्या. हा, ज्यांना म्हणजे सापाला दूध पाजण्याचं काम बहुतेक केलं असं वाटतं मला आता वाटायला लागलं. त्याची थोडीशी जाणीव तरी मात्र कोणी काय, ठीक आहे जाऊ दे, ज्याच्या त्याच्या स्वभावाचा गुणवैशिष्ट्याचा भाग असतो. आपण मात्र मी माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक माणसाचं काम कसं मार्गी लागेल, तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, गरीब आहे, श्रीमंत आहे, कुठल्या पदाचा आहे, कधीच मी काय बघितलं नाही. म्हटलं चला आपल्याला एवढी सत्ता तालुक्याने दिलेली आहे, तर तालुक्यातले कामं, मतदारसंघातली कामं कशी करता येतील हा विचार अत्यंत प्रामाणिकपणे केला. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये जे काय आपले थोडेफार विकास कामांना बॅकलॉग राहिला तो भरून काढण्याचं देखील काम भविष्यामध्ये आपल्याला करायचंय. पण मात्र कधी कधी भीती अशी वाटते की आता सरकार तर आपलं येणारच आहे, महाविकास आघाडीचं सरकार येणार की तुम्हाला सांगतो काळ्या दगडावरची रेघ आहे. मला भारतीय जनता पक्षाचे एक मोठे नेते जिल्ह्याचे, नाव घेत नाही, भेटले होते काल परवा. ते मला बोलले की आमच्या पक्षाचा आज एकही असा उमेदवार नाही जिंकतो तो गॅरंटीड आम्ही सांगू शकतो निवडून येऊ शकतो. मी नाही म्हणत, त्यांचेच एखादं नाव घेत नाही, त्यांच्याच पक्षाचे मोठे नेते मला भेटले, ते बोलले की एक पण म्हणजे आमचं सीट गॅरंटीड नाही, एक पण. आता जाऊ दे काय म्हणजे त्याला काय बोलले, आपल्या आपल्या मतदारसंघापुरता बोलू, पण त्याच्यामुळे आपलं सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. पण भीती अशी कधी कधी वाटते की आता सरकार आल्यावरती आपल्याला दिवसा विजेचे प्रकल्प राबवायचे, सरकार आल्यावरती आपल्याला निळवंडे धरणाच्या ज्या चाऱ्यांची कामं आहेत ती पूर्ण करायची, सरकार आल्यावरती आपल्याला मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा 2 जी या भाजपच्या सरकारनं बंद केली ती परत चालू करून आणखी रस्त्यांची कामं करायची, पाटापाण्याची कामं भरपूर. ही सगळा विकास शेवटी सरकार कशा करतात? सरकार याच्याकरता असतं ना, सरकारची जिल्हा परिषदेच्या शाळा चांगल्या चालवायच्या, या सर्व गोष्टी करण्याकरता सरकारने कामं केली पाहिजेत. या सगळ्या सरकारच्या लाडक्या योजना आल्या पाहिजेत. हे सगळं आपल्याला करायचंय. पण भीती अशी वाटते की बाबा आता सरकार आल्यानंतर जेव्हा आम्ही इथे बसू आणि ही कामं करण्याकरता जेव्हा तिजोरी आली खोलून सरकारची, त्यावेळेस बॅटरी अशी लावून बघायला लागेल की कुठं पैसा आहे.
यावेळी काँग्रेस तालुकाध्यक्ष बाळासाहेब आढाव, बाबासाहेब सोनवणे, रामदास बाचकर, गोरख नालकर, दत्तात्रय गाढे, सोन्याबापू उढे, सुयोग नालकर, अनिल घाडगे, नवनाथ मुसमाडे, भाऊसाहेब आडभाई, संकेत जाधव, सिराज इनामदार, मच्छिंद्र वरघुडे, भाऊसाहेब पटेकर, धनंजय बर्डे, राजेंद्र दिवे, किशोर दिवे, रावसाहेब जाधव, बन्सी जाधव, भाऊसाहेब दिवे, रघुनाथ गाडे, राजेंद्र आडभाई, संकेत जाधव, आदित्य घाडगे, बाळासाहेब भुजाड यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.